नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे आणि आवक. वार गुरुवार दिनांक 18/7/2024. कोबी 780 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 300 रुपये 10 किलो. वांगी 103 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 320 रुपये. मका 592 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 175 रुपये 10 किलो. चवळी 174 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 370 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 220 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 185 रुपये. भेंडी 182 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 320 रुपये. घोसाळी 5 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 150 रुपये. कारले 100 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 370 रुपये 10 किलो. काकडी 769 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 180 रुपये 10 किलो. मिरची 342 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 421 रुपये 10 किलो. ढोबळी मिरची, शिमला मिरची 413 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 350 रुपये 10 किलो. गवार 1812 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 710 रुपये 10 किलो. बीट 1183 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 205 रुपये 10 किलो. तोंडली 37 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 400 रुपये. वाटाणा 1 डागांची आवक होऊन बाजारभाव 800 रुपये. फ्लॉवर 3000 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 191 रुपये. शेवगा 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 750 रुपये. लिंबू 21 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 400 रुपये 10 किलो. आले अद्रक 18 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 850 रुपये 10 किलो. भुईमुग शेंगा 291 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 740 रुपये 10 किलो. मका उधाडा 4 डागांची आवक, बाजारभाव 100 ते 200 रुपये उधाडा. घेवडा 44 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 600 रुपये 10 किलो. टोमॅटो 10 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 1200 रुपये 10 किलो. फरशी 36 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 1200 रुपये 10 किलो.
फरशी 36 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 ते 700 रुपये 10 किलो. दोडका 65 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 400 रुपये 10 किलो. अघोरा एक डागाची आवक होऊन बाजारभाव 50 रुपये. राजमा एक डागाची आवक होऊन बाजारभाव 900 रुपये. पापडी 24 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 580 रुपये. पावटा 3 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 ते 600 रुपये. कांदा 30 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 290 रुपये. डांगर भोपळा 4 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 120 रुपये. वालवड 8 डागांची आवक होऊन बाजारभाव 570 रुपये. बटाटा एक डागाची आवक बाजारभाव 250 रुपये. सीताफळ 3 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये. पपई एक डागाची आवक बाजारभाव 280 रुपये.
शेतकरी मित्रांनो,
हे बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत.
प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत.
बाजारभाव हे रोजच्या रोज कळवले जातील.
बाजारभाव रोजचे रोज कळवले जातील.
धन्यवाद.
धन्यवाद.